महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी S G news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
माझे नाव वंदना संग्राम घोडके. मी प्रभाग क्रमांक चार मधून उभी आहे आणि आदरणीय दादांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासास पात्र होण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल आणि त्यांनी दिलेल्या संधीचं सोनं नक्कीच करण्याचा प्रयत्न करेल.
प्रभागात काय काय समस्या राहिलेल्या आहेत?
प्रभागामध्ये काहीतरी आहे आहेत थोडेसे रस्ते आणि पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह करता करण्यात येईल. ओके.
मी अंबादास बनशी आवटी प्रभाग चारमध्ये मी उमेदवारी केलेली आहे. तसेच वंदना संग्राम घोडके व सुनीता संतोष खेतमाळीस हे जे भाजपच्या आदरणीय बबनदादा पाचपुते व विद्यमान आमदार विक्रमदादा पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वार्ड क्रमांक जुना वार्ड क्रमांक तीनमध्ये भरपूर असे जवळजवळ दहा ला दहा कोटीपर्यंत कामं केलेली आहेत. उर्वरित आता हे नवीन वार्ड आम्हाला जोडलेला आहे, ह्याच्यात बी आम्ही ह्या यांचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहू व आदरणीय दादांच्या माध्यमातून भरपूर असा निधी उपलब्ध होणार आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने ससाननगर, सिद्धार्थनगर, ससाननगर या भागात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या दु निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या नगराध्यक्षपदाचे उमेदवार, त्याचबरोबर या वार्ड क्रमांक चारचे दोन्ही उमेदवार वंदना संग्राम घोडके, त्याचबरोबर अंबादास घोडके हे देखील, सॉरी अंबादास आवटी हे देखील या रॅलीमध्ये सहभागी झाले होते आणि सगळ्या मतदारांपर्यंत आम्ही पोहोचण्याचं काम केलं. आम्हाला चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स या ठिकाणी मतदारांचा मिळालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत शंभर टक्के या भाजपाचे तिन्ही उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील खेतमाळीस, त्याचबरोबर आपल्या वार्ड क्रमांक चारचे दोन उमेदवार जे आहेत वंदना संग्राम घोडके, त्याचबरोबर अंबादास आवटी हे देखील मोठ्या मताधिक्याने विजयी होणार आहे. त्याचबरोबर जे आपले मतदार आहेत सिद्धार्थ ससानगर किंवा सिद्धार्थनगरमध्ये, पुन्हा एकदा मी त्यांना आवाहन करतो की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा अशी विनंती करतो आणि थांबतो.
क्रमांक चार या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ वंदनाताई संग्राम भैया घोडके आणि दुसरे सहकारी श्री अंबादास बनसी आवटी यांच्या प्रचारार्थ आज सिद्धार्थनगर ससानगर या ठिकाणी प्रचार रॅली चालू आहे. जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद हा या दोन्ही उमेदवारांना आहे. भारतीय जनता पार्टीने आदरणीय विकेदांच्या माध्यमातून असेल, आदरणीय बबनदादांच्या माध्यमातून असेल, या श्रीगोंदा शहराचा विकास जो आहे तो आदरणीय दादांनी आणि विकेदादांनीच या ठिकाणी केलेला आहे. कुणी किती वल्गना केला तरी एक रुपयाचा निधी कुणी दिला नाही. साडेसात वर्ष आपण सत्ता बघून आपण जर लोकांना परत न मागता जनतेने त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही साडेसात वर्षात काय केलं. आपण या दादांनी एक वर्षात, आदरणीय विकेदादांनी एक वर्षात या श्रीगोंदा आणि तालुक्याचे प्रश्न विधानसभेत गाजवण्याचा या ठिकाणी मांडण्याचा या ठिकाणी मनापासून प्रयत्न केला आणि विकेदारांचे आदरणीय बबनदादांचे हाल बळकट करण्यासाठी या प्रभागातील नागरिकांनी आपण नगरसेविका वंदना संग्राम भैया घोडके आणि अंबादास आवटी ह्या नगरसेवक पदासाठी या प्रभागातून उभे आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी ज्यांनी अडीच वर्ष या श्रीगोंदा शहराचं नगराध्यक्षपद सांभाळलं अशा श्रीमती सुनीता संतोष खेतमाळीस यांनाही आपण भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली. त्यांच्या कमळ या चिन्हासमोर बटन दाबून आपण सर्वांनी यांना भरघोस मताने विजय करावा, आदरणीय विकेदादांचे आणि आदरणीय बबनदादांचे हात बळकट करावा अशी आपण विनंती करतो. धन्यवाद.